हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते अगदी मनापासून तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. तर बघा माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता नाश्ता बनवायचा आहे फक्त मला. माझ्या एकटीसाठीच मी आता नाश्ता बनवणार आहे. प्रियांचे पप्पा आज सुट्टी आहे, म्हणजे आज संडे आहे, संडेचा ब्लॉग आहे हा. तर प्रियांच्या पप्पांना जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे आठला त्यांना निघायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी ओट्स खाल्लेले आहेत आणि चहा थोडासा घेतला आणि हलका फुलका नाश्ता करून गेलेले आहेत. आणि आल्यानंतर बोलले परत म्हणजे नाश्ता बनव छान असा आणि नंतर मग आपण नाश्ता करू. तर बघू आता ते आले तर खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही. मग त्याच्यामुळे काय करणार आहे, डायरेक्ट मी आता जेवणच बनवायला सुरुवात करणार आहे. आता मी नाश्ता करून घेते, मी पण ओट्सच खाणार आहे. आता मी पण नाश्ता करून घेते, प्रियांची चहा चपाती खायला आणि जेवणच बनवून घेणार आहे डायरेक्ट. आता कधी येतील त्यांचं काय असं म्हणजे टायमिंग काय त्यांनी सांगितलेलं नाहीये, बोलले लवकर येतो म्हणून, पण बघू आता कधी किती वेळ लागतो काय लागतो. आणि आज ना माझी मैत्रीण येणार आहे, तर गावावरून येणार आहे, म्हणजे ती आलेली आहे ऑलरेडी, म्हणजे तिच्या बहिणीकडे आहे ती. आणि नंतर मग मी तिला आता माझं सगळं घरचं आवरते, जेवण वगैरे बनवते, घरचे कामं करते आणि नंतर मग तिला घ्यायला जाते. आणि खूप छान मस्त अशी म्हणजे खास माझी मैत्रीण आहे ती, एकदम क्लोज friend आहे. एक दोघी पण आम्ही एकमेकीला ना एकदम असं मनातलं जे असतं ना सगळं शेअर करतो. खूप म्हणजे खूप असं म्हणजे वेगळंच असं बॉन्डिंग आहे आमच्या दोघीचं. तर आल्यानंतर तिला दाखवतो. आणि आम्ही दोघींनी कॉलेजना एक साथच असं कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे माझा गॅप पडलेला आहे खूप असा, म्हणजे सात आठ वर्षाचा गॅप होता. नंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि तेव्हा ती मला नाही तिथं म्हणजे कॉलेजमध्ये भेटलेली, म्हणजे आमच्याच गावातली आहे, पण तेव्हा आम्ही भेटलो दोघेजण. आणि आणि वयाचा मध्ये डिफरन्स म्हटला तर ना खूप आहे, पण असं इतकं म्हणजे वाटतच नाहीये की असं की म्हणजे एवढी म्हणजे लहानपण माझी मैत्रीण होऊ शकते. आणि तिला पण माझे म्हणजे विचार म्हणा आहे म्हणा सगळं पटतं आणि मला पण तिचा नाही स्वभाव खूप आवडतो, त्याच्यामुळे ना खूप असं क्लोज friend झालेला आहे. क्लोजमध्ये इतकं क्लोज झालेलं आहे की दोघी पण एक मनात एकमेकीला ना आपल्या मनातलं सगळं शेअर करत असतो. तर चला सगळं घरचं आवरते, तिला घेऊन येते आणि आल्यानंतर मग तुमच्यासोबत पण भेट करून देते आणि तुम्हाला पण तिची भेट करून देते. तर चला आवरते आता.
आणि आता घरातली सगळी कामं आवरून झालेत आणि आता पाणी भरून घेते. आणि हे बाटला मागवलेला आहे, तर ते दादा बाहेर थांबलेले आहे, ते बोलतायत की रिकामं करून द्या हा बाटला, नाहीतर मग पाचशे रुपये डिपॉझिट ठेवा असं बोलायला लागले ते. तर मी पहिल्यांदाच मागवला आहे बाटला हा, तर एवढं काय म्हणजे कधी मागवलं नाही मी पा बाहेरून पाणी वगैरे. आणि आता ना पाण्याचा प्रॉब्लेम पाच मिनटं सुटायचं ते पण बंद झालेलं आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललं ना, म्हणजे कालच्या काल मी टाकला होता तो, तर पाणी पाचच मिनटं येतं फक्त, पण प्यायपुरतं तर येत होतं, आता ते पण येत नाही. आणि आता पाच सहा दिवस झालं पाणीच आलं नाही, तर पाण्याचा मेन म्हणजे प्यायचाच पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे भरपूर असा. तर एक बाटला मागवला आणि पाणी काही म्हणजे जास्त भरून ठेवण्यासाठी जास्त भांडी पण नाहीत माझ्याकडे, एवढंच हंडा कळशी म्हणजे ही दोन डेस्के आहेत ना, एक छोटी एक मोठी आणि हंडा एवढंच आहे. तर एवढं बस होतं आम्हाला, तिघंच असतो आम्ही घरी.
तर बघा मेन पाण्याचं म्हणजे टेन्शन होतं, ते पाण्याचं टेन्शन एक गेलं. आणि माझ्याकडनं नंबर नव्हता त्यांचा, जे पाणी सप्लाय करतात ना त्यांचा नंबर नव्हता. आणि नशीब ते खाली मला दिसले, म्हणजे एका घरात गेलेले ते पाणी देण्यासाठी. आणि त्यांना मग म्हटलं चला आम्हाला पण एक घेऊन चला बाटला. तर मेन टेन्शन होतं ते पाण्याचं, ते झालेलं आहे. त्यांचा नंबर वगैरे घेऊन ठेवला, म्हणजे नंतर लागलंच तर म्हणजे प्रॉब्लेम नाही झाला पाण्याचा सॉल्व, तर परत मग बाटला वगैरे आपण मागवू शकतो, त्याच्यामुळे नंबर पण घेऊन ठे ठेवला. बघा आता चिकन घेऊन आली मी आणि एक किलो चिकन आणलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी बिर्याणी बनवणार आहे आणि सुकं बनवणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि बऱ्याच ताईंना रेसिपी खूप आवडते माझी, ब्लॉग म्हणजे पूर्ण असा म्हणजे ह्याचा ब्लॉग बघण्यापेक्षा म्हणजे डेली लाईफचा त्याच्यापेक्षा जास्त कोण रेसिपीज जास्त आवडतात. तर चला एकदम सिम्पल पद्धतीनं बनवणार आहे बिर्याणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सिम्पल असणार आहे पण खूप टेस्टी असते. तर चला आता हे स्वच्छ करून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला काय काय मसाला वगैरे लागणार आहे बिर्याणीसाठी, सुक्यास बनवण्यासाठी. तर चला आता हे मी क्लीन करते.
तर बघा स्वच्छ चिकन धुवून घेतले आणि हड्डीवालं चिकन एका साईडला काढले. हे आपण सुक्यासाठी बनवणार आहे आणि हे बोनलेस आहे ना मांसवालं, हेच आपण बिर्याणीमध्ये टाकणार आहे. तर इथे मी सगळी तयारी पण करून घेतले. कांदा, टोमॅटो आणि खोबरं आहे ना हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर मग मिक्सरमध्ये बारीक वाटायचं आहे. हे आपल्याला सुक्यासाठी मसाला लागणार आहे. फोडणीसाठी कांदा पण एक बारीक चिरून ठेवलेला आहे. इथे बिर्याणीची तयारी करून ठेवली. अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली. खडा मसाला घेतलेला आहे आणि एक दोन उभे कांदे घेतलेले आहेत. छोटे होते म्हणून दोन घेतले. उभे कांदे असे बारीक कट करून घेतले. तर चला आता सर्वात आधी आपण बिर्याणीचा भात बनवून घेऊया. तर आज मी बनवणार आहे ते एकदम सिंपल अशी बिर्याणी बनवणार आहे, म्हणजे सहज कोणी पण बनवू शकेल असं. म्हणजे अठरा वर्षाची मुलं आपल्या म्हणजे चॅनलवरती भरपूर आहेत, अठरा एकोणीस वीस वर्षाची. तर नवीन नवीन असतात, जास्त असं लय असं किचकट असं म्हणजे रेसिपी नाही म्हणजे त्यांना आवडत. झटपट झाली तर म्हणजे छान वाटतं त्यांना. तर तशाच टाईपमध्ये बनवणार आहे आणि गावच्या पद्धतीने बनवणार आहे. गावी काय एवढे मसाले वगैरे नसतं आणि झटपट सगळं असतं आणि पण चवीला खूप भारी लागतं. तर तसंच मी आज पण बनवणार आहे. तर आमची आई आहे ना सेम ह्याच पद्धतीने बनवते. तर पातेलं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि एका साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे. गरम पाणीच आपण वापरणार आहे बिर्याणीचा भात बनवण्यासाठी. तर तेल घेतलेलं आहे दोन पळी. तर त्याच्यामध्ये ना खडा मसाला टाकलेला आहे. खडा मसाला चांगला असं म्हणजे भाजून घ्यायचा आहे, चांगला वास मस्त असा मस्त आरोमा म्हणजे त्याचा येतो. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा भाजला की नंतर मग ह्याच्यामध्ये दोन चमचे अंदाजे होतील एवढं मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट ना नंतर टाकायची, म्हणजे कांदा टाकायच्या आधी जर आपण पेस्ट टाकली ना तर ते वास कमी होतो अद्रक लसूणचा त्याच्यामुळे. आणि एक चमचा ना बिर्याणी मसाला फक्त टाकलेला आहे. तर माझ्याकडे बादशाचा बिर्याणी मसाला आहे, खूप छान मस्त आहे. फक्त म्हणजे बिर्याणी मसाला फक्त टाकला ना तरी पण खूप छान असं म्हणजे बिर्याणीचा वास येतो. आणि बासमती तांदूळ घेतलेला आहे मी, दोन वाटी घेतलेला आहे. तांदूळ मी धुतलेलं नाही आहे, कारण का धुतलं ना भाताचा म्हणजे जो बिर्याणीचा जो वास असतो का नाही तो वास कमी होतो आणि असा माझा तरी अनुभव आहे. तर मी ना बासमती तांदूळ आहे ना तर ते धुवून घेतलेलं नाही आहे, तर असंच मी टाकलेलं आहे. आणि आता ते पाच मिनटं परतून घेतलं मसाल्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाणीच वापरायचं आहे, त्याच्यामुळे की नाही भात चांगला मस्त असं म्हणजे सुटसुटीत होतो, तुटत वगैरे नाही. आणि जर तुम्हाला पाणी कमी वगैरे वाटत असेल तर परत गरम पाणी करून टाकू शकता. आणि आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं म्हणजे ढवळून घेतलं, तर मीठ एकाच जागी राहतं त्याच्यामुळे. आणि आता हे आपण दुसऱ्या साईडला ठेवूया. आता फक्त झाकण अर्धं लावायचं आहे आणि कमी गॅसवरती भात आपल्याला हा बिर्याणीचा शिजवून घ्यायचा आहे. तर चला आता बिर्याणी बनवण्यासाठी लागणारे चिकन आहे ते आपण बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये कांदा, एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि एक चमचा होईल एवढं अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली. आणि कांदा पहिल्यांदा ना थोडा भाजून घेतला, नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकले. आता टाकायचं आहे चिकन. चिकन चांगलं मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि चिकनचे पीस आहेत ना थोडे म्हणजे मीडियममध्येच ठेवलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाही आहे. तर बिर्याणीसाठी ना थोडेसे मोठे पीस ठेवायचे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा, चिकन मसाला एक चमचा, जिरा धना पावडर मिक्स आहे ती टाकलेली आहे एक चमचा आणि लाल तिखट दीड चमचा टाकलेला आहे. तर बस एवढेच पावडर मसाले टाकायचे आहेत आपल्याला. आणि वरून टाकलेला आहे मीठ. मीठ एक चमचा मोठा टाकलेला आहे, कारण का चिकन असले की मीठ थोडं जास्तीचं लागतं. आणि दही टाकलेलं आहे एक मोठा चमचाच घेतलेला आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाले सगळे चिकनला लागले पाहिजे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. आणि असाच मसाला लावून तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता, त्याच्यामुळे पण खूप छान चिकनला चव येते. पण आपल्याला झटपट बनवायचं आहे, टेस्टी बनवायचं आहे, तर असं डायरेक्ट बनवलं तरी पण चालतं. आणि आता गॅसची फ्लेम कमी केली आणि दुसऱ्या साईडला मी ठेवलेला आहे आता शिजण्यासाठी. त्याच्यामध्ये पाणी बिलकुल पण टाकलं नाही, अंगच्या पाण्यामुळे आणि दह्यामुळे पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपल्याला सगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ना चिकनला चव खूप भारी लागते. आणि आता आपल्याला का नाही सुकं बनवायचं आहे, तर त्यासाठी की नाही मसाला बनवून घेऊया. तर कांदा टाकलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे ओलं एक मिरची घेतली, लवंग, दालचिनी आणि मिरं घेतलेलं आहे आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. तर हे सगळं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे चांगलं. आणि तीन गॅसचं असं आपलं हे असलं की नाही बर्नर, तर ह्याचा हाच फायदा आहे, झटपट जेवण लवकर होतं. तर बघू शकताय बाजूला मी बिर्याणी पण म्हणजे शिजायला ठेवलेली आहे, भात बिर्याणीचा, चिकन पण शिजायला ठेवले आहे आणि एका साईडला म्हणजे बाकी सुक्याची पण म्हणजे सगळी तयारी चालू आहे. तर झटपट जेवण आपलं होण्यास मदत होते अशा तीन बर्नरची शेगडी असली तर. तर चला आता बाजूला बघू शकताय तुम्ही पाणी पण चिकनला किती सुटलंय, तर त्याच्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता ना आपण चिकनना फोडणी देऊन घेऊया, म्हणजे चिकनला अळणी चिकन पहिल्यांदा बनवून घेणार आहे मी आणि नंतर मग त्याला आपण तिखट आपण कसं बनवायचं ते तुम्हाला सांगेनच पुढे जाऊन. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकला, एक बारीक चिरलेला अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे आणि आता चिकन टाकायचं आहे. चिकन आहे ते मी हड्डीवाला असं घेतलेलं आहे, म्हणजे सुक्यासाठी हड्डीवाला असेल तर चांगलं लागतं त्याच्यामुळे. तर आता अद्रक लसूण कोथिंबीर तेल आणि कांद्यामध्ये चांगलं पाच मिनिट तरी आपल्याला चिकन हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय कलर पण चेंज झालेला आहे. नंतर मग ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि आता हळद मिठामध्ये पण चांगलं चिकन परतून घ्यायचं आहे. तर असं चिकन म्हणजे हळद मिठामध्ये वगैरे असं परतून घेतलं ना चिकनला चव पण चांगली लागते आणि लहान मुलं घरात असेल ना तर त्यांना पण खूप असं आवडतं असं अळणी चिकन आणि आपण पण खाऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही, बघू शकताय तुम्ही झाकण लावून फक्त कमी गॅसवरती पाच मिनटं ठेवायचं आहे. अंगचं पाणी सुटतं, त्या अंगच्या पाण्यामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी मसाला पण बारीक करून घेते. तर तिन्ही साईडला तीन पदार्थ आपले शिजत आहेत. तर बघू शकताय मस्त असा सुक्यासाठी मसाला पण वाटून घेतलेला आहे. आणि आता आपण बिर्याणीचा राईस बघूया कसा झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा बिर्याणीचा भात झालेला आहे आणि इतका म्हणजे वास यायला लागला की नाही छान मस्तच एकदम. असं डायरेक्ट आपण बिर्याणीचा तांदूळ असं शिजवलं ना वास काय असं म्हणजे वेगळाच असं दुप्पट असं बासमती तांदळाला तर वास असतोच, पण असं डायरेक्ट असं हे केलं ना तो वास आहे की नाही मिक्स होतो की नाही ते पाण्यामध्ये आणि त्याचा वास खूप भारी येतो. तर बिर्याणीसाठी जे चिकन आपल्याला लागणार आहे ते पण शिजलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असं मसाल्यामध्ये आणि चिकनच्या अंगच्या पाण्यामध्येच हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर खूप भारी असं म्हणजे बिर्याणीचा म्हणजे वास यायला लागलाय, म्हणजे ह्या भाताचा वास काय म्हणजे वेगळाच असं वाटायला नुसतंच खावे की काय. तर बघू शकता अंगच्या पाण्यामध्येच मस्त असं चिकन शिजलेलं आहे आणि चिकन शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि आता हे जे चिकन आहे ना हे आपण ह्या भातावरती टाकायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला मिक्स करायचं असेल ना ह्या भातामध्ये हे चिकन तर मिक्स पण करू शकता, किंवा असंच म्हणजे आपण राईस एका साईडला आणि एका साईडला असं सुकं चिकन हे पण देऊ शकतो. तर मी असं ह्याच्या भाताच्या वरतीच अशी लेअर दिली ही चिकनची आणि आता आपल्याला ह्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर मस्त असं चिकन पण शिजले, राईस पण शिजलेला आहे.
आणि वरून टाकलेले आहे कोथिंबीर, पुदिना वगैरे असेल तर पुदिना वगैरे पण टाका, तळलेला कांदा टाकू शकता, आवडीनुसार आपल्या असतं ते काय काय टाकायचं ह्याच्यामध्ये. पण सिंपल सोबर आपण बनवलेली आहे चिकन बिर्याणी आणि खूप टेस्टी झालेली होती. तर एक वाफ काढण्यासाठी ठेवलेला आहे फक्त आता. आणि इकडे बघा चिकन पण मस्त असं शिजलेलं आहे. तर अंगच्या पाण्यामध्येच ना मस्त असं चिकन आपण हे शिजवून घेतलेलं आहे सुक्कं बनवण्यासाठी. तर बघू शकता आणि तुम्हाला दाखवते एक पीस पण तोडून कसं शिजलेलं आहे ते चिकन. आणि पाणी टाकलं ना चिकनची चव थोडीशी कमी होते, म्हणजे पाण्यामध्ये आपण चिकन शिजवलं ना तर, आणि असं मसाल्यामध्ये शिजवलं ना हळद मिठामध्ये तर खूप छान असं चिकनला चव येते. आणि असं चिकनचे पीस असतात ना ते कडकच राहतात, असे नरम पडत नाहीत. तर एवढं मी ना पियूसाठी काढलेलं आहे अळणी चिकन. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आता गरम पाणी जर टाकला तर अळणी म्हणजे रस्सा असतो ना तर ते पण तुम्ही काढू शकता. आणि हे बघा तेल एवढं राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता बनवणार आहे मी सुक्कं पण. आणि त्याच्यामध्ये आता टाकलेला आहे एक चमचा मी घरचा आपला घाटी मसाला टाकलेला आहे. घरचा आपला घाटी मसाला टाकला तर दुसरं काय टाकण्याची गरज पण लागत नाही. तर जे बनवून घेतलेला आपण मसाला आहे तो पण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर मस्त असं आपल्याला हे चटणीमध्ये आपल्या घरच्या चटणीमध्ये हे परतून घ्यायचा आहे मसाला. आणि हा आपला घरचा घाटी मसाला आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असे म्हणजे खडे मसाले आहेत ना, जे काय असतात ना सगळे ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. जवळजवळ वीस आयटम तरी खडे मसाले ह्याच्यामध्ये गेले असेल, त्याच्यामुळे ना जास्त काही मसाले टाकायची गरज नसते. तर ह्याच्यामध्ये फक्त थोडासा गरम मसाला अर्धा चमचा टाकला, ते पण चिकन मसाला अर्धा चमचा आणि जिरा धना पावडर अर्धा अर्धा चमचा एवढंच टाकलं. आणि आता हे सुक्कं चिकन आहे ना आपण बनवण्यासाठी जे अळणी चिकन बनवून घेतलेलं होतं तर ते आता मसाल्यामध्ये ह्या टाकलेलं आहे. आणि मसाल्यामध्येच चिकन आपल्याला एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे, जास्त काय आता आपल्याला ह्याला शिजवायचं नाही, फक्त मसाला चांगला चिकनला लागण्यासाठी एक पाच मिनटं तरी आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, ते पण मसाल्याचं पाणी आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागतो ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता वरून टाकायचे आहे आपल्याला कोथिंबीर. चिकन तर मस्त असं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायचं नाही. आणि सुक्कं चिकन पण तयार झालं आहे. चपात्या पण मी बनवून घेतलेल्या आहेत, कांदा लिंबू सगळं म्हणजे कट करून घेतलेला आहे. आणि ते बघू शकताय मस्त असं आपलं चिकनचं सुक्कं एकदम झणझणीत झालेलं होतं मस्त. आणि चिकन बिर्याणी पण तयार झालेली आहे, छान अशी एक वाफ काढून घेतली. सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आज मला बनवायच्या होत्या भाकरी, पण भाकरीचं पीठ थोडंसं मला कमीच वाटलं, म्हणजे एवढ्या पुरतील एवढं भाकरीचं पीठ नव्हतं, त्याच्यामुळे चपाती बनवली. आणि आता माझं सगळं आवरून घेतलेलं आहे, मैत्रिणीला आणायला चाललेलं आहे, तर चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच आहे. तर चला प्रियांश पण येते माझ्यासोबत, नंतर तिच्या घरी गेल्यानंतरच मग बोलते.
आणि आता मैत्रिणीच्या बहिणीच्या घरी पोचलेली आहे मी. तर ती बोलते की माझा फेस दाखवू नको. ते कसं असतं, कुणाकुणाला आवडतं म्हणजे कॅमेरामध्ये यायला, कारण का सोशल मीडियावरती टाकणार कुणाला आवडतं कुणाला नाही आवडतं. पहिलाच ती बोलली की टाकू नको माझा, त्याच्यामुळे मी तिचा फेस दाखवत नाही आहे. त्यांच्या घरी आलेले आहे. आणि प्रियांश बघा इथं पण त्यांच्या घरी मस्ती चालू आहे ह्याची, म्हणजे कुणाच्याही घरी जाऊ त्याला जे करायचं तेच करणार तो. आणि रेड कलरच्या टी शर्टमध्ये तिची बहीण आहे आणि ती बाजूची आहे ती माझी मैत्रीण आहे. तर आलेलो आहे आम्ही आता घरी, इकडे माझ्या घरी आलेलो आहे. जराशा गप्पा टप्पा मारले. आता वाजलेले आहेत आठ. नंतर आम्ही दोघींनी मस्त असं जेवण वगैरे करून घेतलं आणि आता तिला चाललेली आहे सोडायला तिच्या बहिणीच्या घरी. तर प्रियांश बोलतोय सोडू नको तिला, इथंच राहू दे असं बोलत होता. मला सानू दिदी पाहिजे, सानू दिदी पाहिजे असं म्हणजे त्याचं चाललेलं होतं. तर चला आता नऊ नऊ वाजून गेलेले आहेत आणि आता तिच्या बहिणीचा पण फोन येत होता की कधी येते कधी येते म्हणून. तर चला आता मी सोडून येते तिला. तर हा बोललं तर ती पण काय राहणार झाले. आणि प्रियांश पण आलाय माझ्यासोबत. तर तिला ड्रेस घेण्यासाठी आलेलो आहे, पण तिनं ड्रेसच घेतला नाही, नकोच बोलायला लागलेले, पैसे जास्त झालेत काय हे असं मलाच बोलायला लागले. तिला नाहीच आवडला, इथं ड्रेसच आवडला, नकोच बोलायला लागली. तर ठीक आहे म्हटलं, नंतर मी गावी जाईन ना तेव्हा घेऊन जाईन तिला. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.